तुम्हा सर्वांना शारदीय नवरात्रीच्या मंगलमय शुभेच्छा. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्री स्वामी समर्थ. कापराची वात ओवाळू तुझला स्वामी ओवाळू तुझला. देह भाव अहंकार देह भाव अहंकार सहज जाळीला. दया क्षमा शांती या उजळल्या ज्योती. स्वयंप्रकाश स्वरूप स्वयंप्रकाश स्वरूप स्वामी देखली मूर्ती. कापराची वात ओवाळू तुझला स्वामी ओवाळू तुझला. देह भाव अहंकार देह भाव अहंकार सहज जाळीला. आनंदाने भावे कर्पूर आरती केली स्वामींना आरती केली. निज आनंदितनु निज आनंदितनु स्वामी पायी अर्पियली. कापराची वात ओवाळू तुझला स्वामी ओवाळू तुझला. देह भाव अहंकार देह भाव अहंकार सहज जाळीला. मी तू पण काजळ काजळी केली स्वामींना काजळी केली. पंचतत्व भाव पंचतत्व भाव स्वामी पायी अर्पियला. कापराची वात ओवाळू तुझला स्वामी ओवाळू तुझला. देह भाव अहंकार देह भाव अहंकार सहज जाळीला. प्रेमे भाव भौतुके नैवेद्य केला स्वामींनी नैवेद्य केला. तन्मन अर्पण करुणी तन्मन अर्पण करुणी स्वामी तुझ दावियला. कापराची वात ओवाळू तुझला स्वामी ओवाळू तुझला. देह भाव अहंकार देह भाव अहंकार सहज जाळीला. श्री स्वामी समर्थ.
आदिमायेचे रूप घेतले स्वामी समर्थांनी, आदिमायेचे रूप घेतले स्वामी समर्थांनी.
स्वामी समर्थांनी. हो अक्कलकोटवासिनी ग माय माझी अक्कलकोटवासिनी हो, अक्कलकोटवासिनी ग माय माझी अक्कलकोटवासिनी हो. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. ज्या ज्या स्थळी हे मन जाय माझे, त्या त्या स्थळी हे निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ. व हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.